नागपूर शहर पोलिसांतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे की आम्ही पाहिलेलं आहे भरपूर केसेस ज्याच्यात आपण ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये जे पीटाची रेड्स वगैरे करतो, त्याच्यात असा निष्पन्न झालेलं आहे की काही वेळेस जे ओनर्स आहे ते टेनंटसोबत, जे भाडेकरू आहे त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट्स करत नाही किंवा त्यांना ते व्हेरीफाय करत नाही. म्हणून आम्ही नो your tenant म्हणून एक कारवाई सुरू केलेली आहे आणि त्याच्यात असं आहे की जे ओनर्स आहे त्यांनी जे भाडेकरू आहे त्यांची माहिती काढणे गरजेचे आहे. त्याच्यात त्यांचे ते कुठले राहणारे आहे, त्यांचे काय काय आयडेंटिटी प्रूफ्स आहे, तसेच त्यांच्या कॅरेक्टर व्हेरिफिकेशन तो एक फार गरजेचे आहे. त्याशिवाय ते काय त्यांच्या बिझनेस आहे, स्टुडंट आहेत का, ही सगळी माहिती त्यांच्याकडे असणे गरजेचे आहे. आणि त्याच्यात ते केलेनंतर त्यांनी अजून वॉच ठेवली पाहिजे की त्यांनी तो काय सबलेट तो केलेला नाही आहे. कारण आम्ही असे जे केसेस केलेले जे पीटामध्ये त्याच्यात असा समोर आलेलं आहे की त्यांनी सबलेट केलेले आहे आपले घर. तर असं जर असेल तर ही जे कारवाई आहे ते ओनर जो आहे त्याचे विरोधी होऊ शकते आहे. आत्तापर्यंत आपण जवळपास 17 असे केसेस आहे ज्याच्यात आम्ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यात जे पोलीस कमिशनरची पॉवर्समध्ये पीटामध्ये जे आहे सेक्शन 18(1)(2) याच्यात आपण कारवाई करू शकतो आहे. आणि त्याच्यात आपण सीलपर्यंत, म्हणजे जे जागा आहे, जर त्याच्यात काही असा अनैतिक प्रकार होत असेल तर त्याच्यात आपण सील पण करू शकतो आहे. त्याच्यात ते आपण लायसन्स कॅन्सलेशनसाठी जर कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट असेल तर तेही आपण करू शकतो आहे. मग तुम्ही लक्ष ठेवा की ज्याला तुम्ही टेनंटवर देता आहे, भाडेवर देता आहे ज्या टेनंटला, तर त्याची माहिती काढणे गरजेचे आहे. म्हणून नो your tenant आणि पुढची कारवाई नियमाप्रमाणे करा. आमच्या जे वेबसाईट आहे त्याच्यावर सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. जर तुम्हाला टेनंटच्या जे भाडेकरू आहे तर त्याचे जर तुम्हाला कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करायचे असेल तर तुम्ही पोलिसांना अप्रोच करा, आम्ही तुमची मदत करणार.